फक्त 265 रुपयामध्ये कॉम्बो पॅकचा दणका उडवला. नवीन वर्षाची सुरुवात चांगली करायची होती म्हणून सकाळ सकाळ लवकर उठलो आणि चौकात असलेल्या पंचमुखी गणपती मंदिराला आलो. दर्शन घेतल्यामुळे मनाची सुरुवात तर चांगली झाली, पण पोटाची सुरुवात पण चांगली झाली पाहिजे म्हणून खानापूर रोडला स्टँड समोर असलेल्या रेड I cafe मध्ये आलो. ओळखीच्या कोणी हाक मारू नये म्हणून तरा तरा cafe मध्ये जायला निघालो. cafe चा दरवाजा उघडला तेव्हा मला नेमकं cafe त आलोय का स्वर्गात आलोय तेच कळेना. अप्सरा पण आहेत का काय बघायला मी एकदम आत शिरलो. पण आत काय अप्सरा नव्हती. पण तुम्ही तुमच्या अप्सराला घेऊन इथं 100% येऊ शकता. cafe चा अँबियन्स म्हणजेच वातावरण एकदम भारी होतं. विट्यात दुसरीकडे कुठं असेल ह्याची गॅरंटी मी देत नाही. मग लागलो की मेनू कार्ड चापचायला. तेव्हा मला 265 मध्ये कुठला पण एक pizza, मोमोज, फ्रेंच फ्राईज आणि कोल्ड कॉफीचा कॉम्बो पॅक आहे ह्याची ऑफर कळली. ऑर्डर येईपर्यंत बेरोजगार असलेला मी भावाला फक्त करिअरवर फोकस कर, सेटलमेंट होत्या असं समजून सांगायला लागलो. तेवढ्यात आमचं फ्रेंच फ्राईज आलं, त्यामुळे भावाचा गायडन्स बंद पडला. पण फ्रेंच फ्राईज एकदम टेस्टी असल्यामुळे भावाचा करिअरवरचा फोकस हलला आणि त्यानं आता माझ्याकडे लक्ष द्यायचं बंद केलं. मग आला आमचं चिकन मोमोज आणि चिकन pizza. मग आता मीच त्याच्याकडे लक्ष द्यायचं बंद केलं आणि सगळ्यात पहिला चिकन pizza चा एक तुकडा घेतला आणि खाल्ला. लय भारी टेस्ट होती. मग मोमोजला सुट्टी दिली नाही. टेस्ट मध्ये एका चढीत एक एक मेनू आहे तिथलं. मग आता थंडीचं गारव्यासाठी कोल्ड कॉफीचा सुरका वाढला. मग पुढे आम्ही एकमेकाकडे लक्ष न देता कॉम्बो पॅक संपवायला चालू केलं आणि चाटून पुसून सगळ्या कॉम्बोचा फडशा पाडला. तर भावानं पाणी पिऊन ढेकर काढली. चला म्हणलं, कोण बघायच्यात, हालूया इथनं. कॉम्बो पॅकची ऑफर 1 ते 10 जानेवारी पर्यंतच आहे, त्यामुळे लवकरात लवकर cafe ला व्हिजिट करा.